माझी आवडती मैत्रीण मराठी निबंध. जीवनाच्या या विश्रांत धावपळीत जिथे प्रत्येकजण स्वतःच्याच काळजीत गुंतलेला आहे, तिथे एक व्यक्ती जी तुमच्या आयुष्यात निस्वार्थपणे प्रेमाने उभी आहे, हे एक सुदैवच समजावे लागते. आणि माझ्या या सुदैवाचे नाव आहे राणी. ती केवळ एक मैत्रीण नाही, तर माझ्या आत्म्याचा अविभाज्य भाग, माझ्या हसण्याचे कारण आणि अश्रूवर पट्टी बांधणारी सखी आहे. आमची मैत्री फार पुराणी आहे. शाळेच्या पहिल्याच वर्गातून ती सुरू झाली. एक एकमेकीकडे पाहणारी दोन लहान मुलं, ज्यांना कळले नाही की त्या नजरेतच एक अखंड बंधनाचे गंठण पडत आहे. त्या पहिल्या दिवसपासून ते आजपर्यंतचा आमचा प्रवास हा सर्वसाधारण नव्हता. आम्ही एकमेकांच्या बालपणाच्या भोळेपणाचे साक्षीदार आहोत, तारुणपणाच्या गोंधळाचे सहकारी आहोत आणि आता प्रौढत्वाच्या जबाबदाऱ्या समजून घेण्याचे सहयोगी आहोत. तिची गोड आणि मऊ हास्य हे माझ्या जगण्याच्या ऊर्जेचे स्रोत आहे. जेव्हा जीवनातील तणाव, नैराश्य मला व्यापून टाकतात, तेव्हा ती तिच्यासोबतचा एक क्षण, तिची एक समजूत मला पुन्हा उभारते. तिच्यासमोर मी स्वतःला अगदी मोकळेपणाने, निसंकोचपणे व्यक्त करू शकते. माझ्या चुकांवरती मित्रत्वाच्या आवेशाने टोचून सांगते, पण ती चूक जगासमोर आल्यावर ती माझ्यासाठी ढाल बनते. हाच खरा मित्रत्वाचा धर्म आहे. आमच्या नात्याला कधी कधी मतभेद, भांडणेही झाली आहेत, पण ती भांडणे आमच्या नात्याला अधिक घट्ट करून गेली, कारण त्या भांडणानंतरची समेटाची क्षणे आणि एकमेकांच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न यांनी आम्हाला शिकवले की प्रेम म्हणजे नेहमी सहमत असणे नाही, तर मतभेद असतानाही एकमेकाचा आदर करणे आणि साथ न सोडणे होय. तिची उपस्थिती माझ्या आयुष्यातील सर्वात मोलाची देणगी आहे. ती माझी सर्वात चांगली श्रोता आहे, सर्वात वाचक आहे आणि सर्वात कडवी टीकाकार देखील आहे. ती माझ्या यशाच्या वेळी माझ्यापेक्षा अधिक आनंदाने उड्या मारते आणि अपयशाच्या वेळी माझ्या डोळ्यातले अश्रू स्वतःच्या अंगावर पुसून घेते. ती नेहमीच्या झाले ना, काय झालं या शब्दामध्ये एक असीम आधार आणि काळजी असलेली आहे. तिला पाहिल्यावर माझ्या लक्षात येते की रक्ताच्या नात्यापेक्षा कधी कधी भावनांची नाते खोलवर जाऊ शकतात. ती माझी निवडलेली बहीण आहे. तिच्याशिवाय माझ्या जगण्याच्या या ओघातील अनेक क्षण अधुरे राहिले असते. ती माझ्या आयुष्याच्या पानांवर रंग भरणारी एक सुंदर कलाकार आहे. माझी आवडती मैत्रीण ही केवळ एक व्यक्ती नाही, तर एक भावनांचा आहे. एक अशी भावना जी मला मानवी जीवनाच्या गरजा आणखीन काही अधिक आहे हे शिकवते. ते म्हणजे निस्वार्थ प्रेम, अखंड विश्वास आणि अविभाज्य साथ. तिच्यासारखी मैत्रीण मिळाल्यावर वाटते की जगातल्या सर्व ऐश्वर्यापेक्षा हे सर्वात मोठी श्रीमंती आहे. मैत्रीण म्हणजे एक सखी, एक विश्वासू साथीदार. मैत्रीण म्हणजे जीवनातील सर्वोत्तम भेट. जर या पोस्टशी संबंधित काही गोंधळ असेल किंवा आपल्याला अशा कोणत्याही विषयाची माहिती हवी असेल तर कृपया खालील दिलेल्या कमेंट बॉक्सद्वारे आपले प्रश्न आम्हाला विचारू शकता. या पोस्टशी संबंधित आणखीन काही प्रश्न असतील आपण आम्हाला ते देखील सांगू शकता की आम्ही त्या समस्या नक्कीच सोडवू.